महोदय, माननीय दादाराव केचेजी यांनी जो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न देऊरवाडा इथला येथील रेतीघाटाबद्दल मांडलेला आहे, ही गोष्ट खरी आहे की सव्वीस चार दोन हजार पंचवीसला माननीय दादाराव केचेजी हे स्वतः या अवैध रेती जो साठवणूक झाली होती त्या ठिकाणी स्वतः गेले. तिथून मला त्यांनी फोनही केला, कलेक्टरलाही फोन केला, मी स्वतः दखल घेतली. मंगेश क्षीरसागर नावाच्या व्यक्तीच्या शेतामध्ये त्या ठिकाणी रेतीचा साठा आढळला आणि हा रेतीचा साठा मग जप्त झाला, त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, त्यांना सर्वांना अटक झाली. त्याचे सेक्शन्स पाईप जे होते नदीतून त्या ठिकाणी सेक्शन पाईप लावायचे, ते तीन पाईप त्या ठिकाणी, लोखंडी ड्रम पंधरा, लोखंडी पाईप सात, लोखंडी चाळण्या दोन, सोफासेट दोन, प्लास्टिक डबक्या तीन, असे साहित्य ज्या त्या ठिकाणी सभापती महोदय या ठिकाणी जप्त करण्यात आलं. सभापती महोदय, ही गोष्ट खरी आहे की या देऊरवाडा रेती घाटावरनं अवैध उत्खनन मोठ्या प्रमाणात सुरू होतं. आपण त्या ठिकाणी गुन्हे दाखल केले आहे. पण या ठिकाणी सभापती महोदय, खऱ्या अर्थाने आपल्या शासनाकडे एक चांगली सँड पॉलिसी नव्हती, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये अवैधपणे रेती उचल सुरू होती. पण आपलं शासन आल्यावर, आपलं सरकार आल्यानंतर माननीय अंबादासजी, आपण आठ चार दोन हजार पंचवीसला या राज्याचं विस्तृत वाळू धोरण आणलं आणि डेपोचं धोरण रद्द केलं आणि या वाळू धोरणाला आपण पब्लिक डोमेनमध्ये टाकलं. जेव्हा आपण ते मंजूर केलं, पब्लिक डोमेनमध्ये जवळपास बाराशे त्या ठिकाणी नवीन नवीन सुधारणा करण्याच्या सूचना पब्लिक डोमेनमध्ये आल्या. त्यानंतर त्यानंतर त्या सुनावण्याचा आपण सर्व विचार सर्व विचार केला. आपण कलेक्टर कॉन्फरन्स घेतली. कलेक्टर कॉन्फरन्सच्या माध्यमातून एक ज्या सुधारणा आल्या त्या सुधारणा आपण केल्या आणि एक राज्यातलं चांगलं वाळू धोरण आलं आणि त्या वाळू धोरणाच्या माध्यमातून पहिली निविदा ही शंभर कोटी रुपये चंद्रपूरमध्ये, म्हणजे चंद्रपूरची पहिली निविदा झाली, त्यात शंभर कोटी रुपये शासनाला जे डेपोच्या माध्यमातून आपल्याला तर उलट डेपोच्या मालकांना पैसे द्यावे लागणार होते, इथं तर शासनाला शंभर कोटी पहिला रेतीघाट वाळूघाट हा लिलाव झाला. आणि असे आपण आता एल डी ओ वाईज या राज्यातल्या एल डी ओ सह जसे जसे वाळूघाट आहे तसतसे वेगवेगळे लिलाव करून छोटे छोटे लिलाव आपण त्या ठिकाणी करून शासनाकडे आता पुन्हा एकदा चांगला महसूल त्या ठिकाणी प्राप्त होईल. आणि कंट्रोलिंग करणे, जिल्ह्याचा एक वाळूघाट करण्यापेक्षा छोटे छोटे वाळूघाट त्या ठिकाणी लिलाव करण्याची योजना आणली. आणि सर्वात महत्त्वाचं सभागृहाला या ठिकाणी मला सांगायचं आहे की जो आपण तीस एप्रिलचा मी सर्व तहसीलदारला सांगितलं आहे, आले नसतील तर पुन्हा सर्व विधानसभा विधान परिषद सदस्यांना आमचे तहसीलदार येऊन सांगतील की तीस चारला आपण असं त्या ठिकाणी धोरण जाहीर केलं, आठ चारला तीस चारला वाळू धोरण आणि आठ चारला वाळू वाळू धोरण आणि तीस चारला एक सुधारणा काढली, त्यामध्ये रेती कशी उपलब्ध व्हावी वाळू घाटां यांना घरकुलांना. तर घरकुलांना राज्यातले जे आता वीस लक्ष घरं आपल्याकडे आले, जुने काही घरकुल बांधकाम पेंडिंग आहे आणि पुन्हा दहा लक्ष घरं राज्यामध्ये येणार आहे, प्रधानमंत्री आवास योजनेच्या स्कीम येणार आहे. त्यामुळं आपण आता निर्णय घेतलेला आहे की ज्या ग्रामपंचायतीमध्ये, ज्या नगरपंचायतीमध्ये, ज्या भागामध्ये वाळू घाट आहे, नदी नाल्यावर वाळू उपलब्ध आहे, ई सी असो की ई सी नसो, पर्यावरण मंजुरी असो की पर्यावरण मंजुरी नसो, घरकुलांना तुम्ही पाच ब्रास रेती तहसीलदारनी पाच जनरेट करून, तहसीलदारनी महाखरीदच्या ऑनलाईन वन पोर्टलवरनं पाच त्या ठिकाणी जनरेट करायची, ती वाळूची पाच घरकुलाला घरोघरी पोहोचून द्यायची आमच्या तलाठ्यामार्फत. आणि आणि आमचा तलाठी तो पाच घरी पोहोचून देईल पाच ब्रासची, आणि त्या घरकुल मालकांनी आपल्या ग्रामपंचायतच्या जवळच्या रेती घाटावर ती घ्यायची नसेल तर बाजूच्या तालुक्यातनं घ्यायची, तहसीलदारनी त्याला आयडेंटिफाय करून द्यायचं कुठून वाळू उचलायची. हा एक निर्णय आपण घेतला. दुसरं, ई सी असो की ई सी नसो, अंबादासजी, ई सी असो की ई सी नसो, स्थानिक बांधकामं म्हणजे स्थानिक ग्रामपंचायतमध्ये जेवढे बांधकामं करायचे असतील त्यांनी सहाशे रुपये रॉयल्टीच्या हिशोबाने शंभर ब्रास, दोनशे ब्रास, पाचशे ब्रास जी काय रेती ग्रामपंचायतला नगरपालिका लागेल ती सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायची, त्यांनी त्यांना पाचशे उपलब्ध करून द्यायच्या. आणि तिसरं, ग्रामपंचायतीमधले नगरपंचायत काही प्रायव्हेट बांधकाम असतील, खाजगी बांधकाम असतील ज्या वाळू घाटाच्या एरियामध्ये, त्या त्यांनी सुद्धा तहसीलदारकडे अर्ज करायचा, त्यांना सुद्धा तहसीलदारनी टीपी उपलब्ध करून द्यायची. म्हणजे तहसीलदारला नोडल अधिकारी केला आणि वाळू ही स्थानिक रेती घाटावरनं ई सी असो की ई सी नसो तरी आपण स्थानिक बांधकामांना ही या ठिकाणी वाळू धोरणामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे. त्यामुळं दादाराव केचेजी, मला हे माहिती आहे की या राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर वाळू चोरी चालू आहे, एका दिवसात कंट्रोल येणार नाही, पण मी तुम्हाला दाव्याने सांगतो की आत्ता आपण हे दोन्ही वाळू धोरण आल्यानंतर आत्ता तुमच्याकडे जी तुम्ही जो रेतीसाठा पकडला आहे तो आम्ही घरकुलाला पूर्ण, आणि जो रेतीसापडा रेतीसाठा पकडला जाईल चोरी करणाऱ्याकडून तो रेतीसाठा स्थानिक बांधकामांना, स्थानिक घरकुलाला हे तहसीलदार कलेक्टर उपलब्ध करून देतील, दुसऱ्या कुठल्याही कामाला देणार नाही, असाही निर्णय शासनाने घेतला आहे. दादारावजी, तुमची मागणी आहे तिथला आर आय काय करतो, तिथला तलाठी काय करतो, तर हे खरं आहे. आमदार जाऊन रेड करतात, आमदार जाऊन वाळू पकडतात, पण त्या ठिकाणी आमचा रेव्हेन्यू इन्स्पेक्टर तलाठी त्या गावात असूनही त्या ठिकाणी रेतीचे साठे पकडत नाही. मी या देऊरवाडाचा जो त्या ठिकाणी रेती घाट आहे ज्यातनं तुम्ही हा भ्रष्टाचार की रेती घाटाचा जो गैरव्यवहार पकडून दिला आम्हाला, तिथला तलाठी आणि तिथला रेव्हेन्यू इन्स्पेक्टर याला निलंबित केलं जाईल.
शशिकांत शिंदे.
महसूल मंत्र्यांनी पदभार घेतल्यानंतर चांगले निर्णय घ्यायचा धडाका सुरू केलेला आहे. हा पण निर्णय तुम्ही घेतला. ह्याच्या मागे राधाकृष्ण विखे पाटील होते, त्यांनी सुद्धा अशा प्रकारचा निर्णय घेतला. मंत्री महोदय, हा निर्णय घेतल्यानंतर सुद्धा वाळू उपसा बेकायदेशीर चालू आहे. यामध्ये आमची मागच्या ह्या सभागृहामध्ये मी एक या ठिकाणी प्रश्न उपस्थित केला होता. महिनाभर कारवाई झाली आणि परत वाळू उपसा सुरू झाला. आमची विनंती एवढीच आहे की कोणावर तरी त्या असलेल्या कार्यक्षेत्रामध्ये पोलीस स्टेशन आणि सगळे तलाठी सर्कल सगळ्यांचे हप्ते बांधलेले आहेत. आमचा विनंती एवढीच आहे की तुमचा उद्देश चांगला आहे, पण वाळू तर मिळाली पाहिजे ना. बेकायदेशीर वाळू तुम्ही शंभर रुपयांनी विकणार आणि बेकायदे तीस रुपयांनी विकायला लागला तर त्याचाच फायदा होतोय. आमचं म्हणणं आहे की त्यांनी सांगितल्या प्रश्नाप्रमाणे हे राज्यामध्ये तुम्ही धोरण स्वीकारत असताना आरोप निश्चिती जर वाळू उपसा केलेली तक्रार मिळाल्यानंतर तिथं आपण ड्रोनद्वारे सुद्धा सर्वेक्षण करा. वाळू काढली की तिथं नाममात्र दंड आकारला जातो, ही पॉलिसी आहे. आमचं म्हणणं आहे की तिथला तलाठी असेल, सर्कल असेल, तहसीलदार असेल की कोणी अधिकारी किंवा पोलीस स्टेशन सुद्धा यांच्यावर आपण कुठेतरी ज्या ठिकाणी जबाबदारी निश्चित केली पाहिजे, कारवाई करण्याची पॉलिसी आपण ठरवली पाहिजे, ती ठरवणार आहात का?
शशिकांत शिंदे साहेबांनी योग्य सूचना केली आहे. माननीय सभापती महोदय, ही गोष्ट खरी आहे की वाळू राज्यामध्ये चोरी होत आहे का, तर चोरी होत आहे. मी आधीच सांगितलं, मी मान्य करतो की एका दिवसात काही बदलणार नाही, कारण याला दोन तीन धोरणं आपण आणले आहे. आता वाळू धोरण आणलं आहे, पण एक चांगलं धोरण राज्यामध्ये उद्यापासनं येत आहे, म्हणजे जाहीर केलं आहे एम सँड धोरण. एका जिल्ह्याला पन्नास क्रेशर आपण देतो आहे. काल त्याची पॉलिसी आली, काल त्याची एस ओ पी आम्ही इश्यू केली. कृत्रिम वाळू तयार करणे, दगडी दगडापासून वाळू तयार करणे. मी तुम्हाला सांगतो, जेवढी मागणी आहे तेवढी जर पूर्तता राज्याने केली ना तर वाळू चोरी होणार नाही. वाळू चोरी काय आहे? कारण जेवढी मागणी आहे तेवढी पूर्तता आपण नैसर्गिक वाळूची करू शकत नाही आहे. म्हणून आता एम सँड धोरण आणलं. एका जिल्ह्यात पन्नास क्रेशर उद्या आम्ही लॉन्च करतो आहे. फर्स्ट कम फर्स्ट, त्याला इंडस्ट्रीयल पॉलिसीचे सर्व बेनिफिट आपण देतो आहे. आणि उद्यापासनं कलेक्टर प्रत्येक जिल्ह्यात पन्नास वाळू क्रेशर. मी तुम्हाला सांगतो, ज्या दिवशी या राज्यामध्ये दीड हजार एम सँडचे क्रेशर लागतील, नैसर्गिक वाळूवर हे राज्य नव्वद टक्के विड्रॉ होईल. इतकं महत्त्वाचं धोरण आपण आणलं. मला माहिती आहे तोपर्यंत हे ब्लॅक मार्केटिंग चालू होणार आहे. राहिला प्रश्न, आता आपण सांगितलं की या ठिकाणी तुम्ही जे जिथे वाळू चोरी चालू आहे त्या तहसीलदार, त्या अधिकाऱ्याची जबाबदारी फिक्स करणार आहे का पोलीस? याच्यामध्ये तीन भाग केले. आता काल माननीय मुख्यमंत्र्यांनी एक आदेश काढला की महसूलनी पकडलं त्याच्यावर पोलीस केस दोन्ही गुन्हे दाखल करायचे.
जर पोलिसांनी पकडलं तर महसूलचा गुन्हा दाखल करायचा. आता काय होत आहे, पोलीस पकडतं तर महसूलाला दाखल करत नाही आणि महसुलाला पकडलं तर पोलीस दाखल करत नाही. आता जॉईंट काल मुख्यमंत्र्यांनी आदेश काढले, दोन्ही कारवाई करायच्या. आणि तिसरी कारवाई या ठिकाणी माननीय परिवहन मंत्री असतील त्यांच्याकडे आम्ही आज नस्ती पाठवली आहे अनिल परब साहेब, की असे जर आढळले तर एकदा गुन्हा केला असेल तर वाहन पंधरा दिवसाकरता सस्पेंड, दुसऱ्या गुन्हा सापडला असेल तर महिनाभराकरता सस्पेंड, तिसऱ्या गुन्ह्यात सापडलं परमनंट सस्पेंड. असा परिवहन खात्याचाही एक निर्णय या ठिकाणी येतो आहे. त्याचाही त्या ठिकाणी इम्प्लिमेंटेशन परिवहन खातं आता करण्याचा त्यांच्याकडे नसती गेली आहे, त्यांनी अजून निर्णय घेतला नाही, पण गृह खात्याने आणि महसूल खात्याने हा निर्णय घेतला की दोघांचीही कारवाई होईल.
अनिल परब.